Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीतील राकेश कांबळे खून प्रकरणी सहा जण पोलिसांच्या ताब्यात. चायनीज सेंटरवर झालेल्या वादातून राकेश धर्मा कांबळे वय बत्तीस राहणार गणेशनगर या तरुणाचा निर्घृण खून केल्याचे सोमवारी पोलीस तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी सहा जणांना ताब्यात घेतले आहे. अन्य सहा ते आठ संशयितांचा शोध सुरू आहे. सर्वांवर खुनाचा गुन्हा दाखल केल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी दिली. सूरज आनंदा कौंदाडे वय सत्तावीस राहणार दत्तनगर शहापूर, ओमकार दत्तात्रय खोत वय सव्वीस, संदेश उर्फ स्वप्नील बाजीराव जाधव वय तेवीस, दोघे राहणार भारतमाता हाऊसिंग सोसायटी, ऋषिकेश श्रीकांत साळुंके वय पंचवीस राहणार अग्निशामक दलासमोर, प्रतीक दीपक खोत वय पस्तीस राहणार शाहूनगर हातकणंगले, राकेश रामा कोरवी वय सव्वीस राहणार मुळीक गल्ली जवाहरनगर अशी त्यांची नावे आहेत. गणेशनगर येथील राकेश कांबळे याचा पंचगंगा साखर कारखान्याजवळ रविवारी रात्री धारदार शस्त्र, काठी व दगडाने मारहाण करून निर्घृण खून करण्यात आला. स्टेशन रोडवरील पंचगंगा कारखाना परिसरात असलेल्या एका चायनीज गाडीवर मृत राकेश याचे संबंधित रोहन भोसले, वैभव मिरजे, प्रशांत आणि अमन आदी खाद्यपदार्थ खात होते. त्यांच्यामध्ये शिवीगाळसह चेष्टामस्करी सुरू होती. त्यावेळी तिथून निघालेल्या संशयित सूरज व त्याचा मित्र या दोघांना आपल्याला पाहूनच शिवीगाळ सुरू असल्याचा समज आला. जाब विचारल्याने त्यातून त्यांच्यात वाद झाला. वादाचे पर्यवसान हाणामारीत झाले. ही घटना समजताच दोन्हीकडील अन्य काहीजण तिथे आले. यामध्ये राकेशही होता. संशयितांनी मारहाण सुरू असल्याने काहींनी तेथून पळ काढला. मात्र राकेश संशयितांच्या ताब्यात सापडला. त्याच्या पोटावर, पाठीत शस्त्राने वार झाल्याने तर काठीने व दगडानेही मारहाण झाल्याने तो गंभीर जखमी झाला. उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. संशयितांपैकी प्रतीक दीपक खोत याच्यावर हातकणंगले पोलीस ठाण्यात खुनी हल्ल्याचा गुन्हा दाखल आहे. या प्रकरणी राहुल धर्मा कांबळे यांनी फिर्याद दिली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.